आपल्या विविध वक्तव्याने नेहमीच चर्चेत राहणारे बुलढाण्यातील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. मंत्रालयात चड्डी बनियान टोळी संदर्भात विरोधकांनी केलेल्या आंदोलनावर त्यांनी अनिल परबांवर जोरदार टीका केली आहे. त्यांच्या टीकेनुसार ज्या दिवशी अनिल परब मंत्री होते मी त्यांच्या घरी गेलो होतो. ते नाश्ता करत असता ते सुद्धा मी जशा अवस्थेमध्ये होतो तसेच होते. किंबहुना त्यांच्या अंगावर बनियान पण नव्हतं आणि आम्ही तर बनियानमध्ये माणसं दिसतो, तो तर रानडुक्कर दिसत होता, त्याला आम्हाला बोलायचा काय अधिकार आहे, अशा शब्दात शिवसेनेचे बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांनी उत्तर दिलं आहे.
बघा, मला आठवते दोन हजार चारला उद्धव ठाकरे ज्यावेळेस बुलढाण्यामध्ये आले होते लोणारला, त्यावेळेला जो चड्डी बन्यानचा माझा आरोप करणारा आदित्य, त्या आदित्यला चड्डी बन्यानवर मी खांद्यावर लोणारमध्ये खाली घेऊन गेलो होतो, कारण उद्धवना त्याला घेऊन चढता येत नव्हतं. दुसरा आमचा तो अनिल परब, अनिल परब बनियान चड्डीवर मला तो नाव ठेवतो, पण ज्या दिवशी अनिल परब मंत्री होते मी त्यांच्या घरी गेलो होतो, ते नाश्ता करत होते, ते सुद्धा मी जशा अवस्थेमध्ये तशाच अवस्थेमध्ये होते, किंबहुना त्यांच्या अंगात बनियान पण नव्हतं. आणि आम्ही तरी बनियानमध्ये माणसे हा तर रानडुक्कर दिसत होता, याला आम्हाला बोलायचा काय अधिकार आहे?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील आरोग्य परिचारिकांनी एक दिवसीय काम बंद आंदोलन पुकारले आहे. राज्य शासनाने आम्हाला कोविड काळातील भत्ता द्यावा, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर झाल्या पाहिजेत, आम्हाला गणवेश भत्ता मिळाला पाहिजे, एन जी पी वायचा थकीत भत्ता अजूनपर्यंत शासनाने आम्हाला दिला नाही, तो तात्काळ शासनाने आम्हाला परत द्यावा. यासोबतच कंत्राटी पद्धतीने पदनिर्मिती बंद करून नियमित पदभरती शासनाने तात्काळ करावी या मागणीसाठी आरोग्य सेविकेने जोरदार घोषणा दिल्या आहेत. तर आमच्या मागण्या शासनाने तात्काळ मान्य न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळेला परिचारिकांनी दिला आहे.
आंदोलनाचं आमच्या याच्यासाठी करत आहे आम्ही सर, आमच्या मागण्या वेतन त्रुटी, जे सातव्या वेतन वे आतो सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आहे त्याच्यात आम्हाला न्याय नाही दे न्याय नाही मिळाला आणि गणेश भत्ता आम्हाला मिळत नाही, नर्सिंग अलाउन्स आम्हाला मिळत नाही आणि जे परिचारिकेचं जे क खाजगीकरण आहे ते आम्ही बंद केलं पाहिजे, याच्यासाठी हा संप पुकारलेला आहे. आणि आम्ही या संपामध्ये सर्वच परिचारिका ताकदीने आम्ही उभे राहिलेले आहे आणि आज काम बंद आंदोलन आहे. समजा शासनानं आज दखल नाही घेतली, उद्यापासून बेमुद्द काम आंदोलन चालू राहील.
धुळ्यात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी नागरिकांना धुळे न्यायालयाने तुरुंगवासाची शिक्षा सुनावली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि ए टी एसच्या संयुक्त पथकाने धुळे शहरातील आग्रा रोडवरील एका लॉजमधून चार बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले होते.
त्यांच्याकडे भारताचे नागरिकत्व सिद्ध करणारे आधार कार्ड आणि पॅन कार्ड सारखी बनावट कागदपत्रे आढळून आली होती. तपासात हे चौघे एका एजंटच्या मदतीने रोजगारासाठी बांगलादेशातून भारतात आल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. न्यायालयाने या चौघांना दोषी ठरवत विविध कलमांनुसार तीन महिने साधी कारावास आणि सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा तसेच दंड ठोठावला आहे. त्याचबरोबर त्यांची बनावट कागदपत्रे रद्द करण्याचे महत्त्वपूर्ण आदेशही धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने दिले आहेत. बनावट कागदपत्रांच्या आधारे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना शिक्षा होण्याची उत्तर महाराष्ट्रातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जात आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये काही बांगलादेशी अवैधरित्या राहत आहेत किंवा आलेले आहेत, व्यवसाय करण्यासाठी आलेले आहेत, अशी एक गोपनीय माहितीच्या आधारे धुळे पोलिसांनी एक रेड केली होती मागे. त्याच्यामध्ये चार बांगलादेशी आरोपींना आपण अटक केली होती. ती केस आपण तात्काळ चार्जशीट करून त्याच्यामध्ये माननीय कोर्टानं काल मोहम्मद बिलाल शेख, शिल्पी बेगम कुंशी, ब्युटी बेगम मातब्बर आणि रिबा माकोल मातब्बर या चार आरोपींना, बांगलादेशी आरोपींना माननीय कोर्टानं एकूण नऊ महिने आणि सहा हजार रुपये दंड असा काल पासपोर्ट ॲक्ट आणि तसंच बी एन एस भारतीय नागरिक संहिता या कायद्यान्वये शिक्षा दिलेली आहे.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी सर्व आमदारांसह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत हिंदी सक्ती हवी कशाला हे राज्यभरातील विविध संपादकांनी लिहिलेल्या लेखांचे संकलित पुस्तक दिले आहे. जिल्ह्यातील खरीप हंगामातील पिके बहरलेली असताना बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन पिकांत आता हुमणी अळीने शिरकाव केला असून शेतकरी संकटात सापडला आहे. एकट्या चिखली तालुक्यातील बारा गावांमध्ये हुमणी अळीचा जोरदार प्रकोप दिसून येत आहे. विशेषतः सोयाबीन पीक या कीडमुळे बाधित झाले असून नुकतीच अंकुरलेली पिके वाळू लागली आहेत. परिणामी शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली असून उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तर हुमणी अळीने झालेले नुकसान नैसर्गिक आपत्तीत येत नसल्याने त्याला नुकसान भरपाई सुद्धा मिळत नाही. अळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर आता सोयाबीन पीक वाळत असल्याने दुबार पेरणीचे संकटही त्यांच्यासमोर उभे राहिले आहे. चोपडा तालुक्यातील काळविटाच्या शिकारीसारख्या गंभीर वनगुन्ह्यांचा पर्दाफाश करताना ग्रामीण पोलिसांना मोठी कारवाई केली आहे. काळविटाचे मांस आणि दोन शिंगांसह दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध कारवाई सुरू आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी राकेश पाटील आणि गजानन पाटील यांना माहिती मिळाली की वैजापूर परिसरात दोन इसम हरणाचे मांस विक्रीसाठी येणार आहेत. त्यामुळे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचण्यात आला आहे.
नाकाबंदी दरम्यान चोपड्याकडून येणाऱ्या मोटरसायकल स्वारांची झडती घेतली असता त्यांच्याकडे काळविटाचे मांस व दोन शिंगे सापडले आहेत. चौकशीत हे दोघे आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी असल्याचे स्पष्ट झाले. वन विभागाकडून दोन्ही आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मांस आणि शिंगे जप्त करण्यात आले आहेत. सदर प्रकरणात पुढील तपास वन विभागाकडून केला जात आहे.
चोपडा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अ, श्री भवारी साहेब यांना एक इन्फॉर्मेशन अशी मिळाली होती की बोराजंटी ते वैजापूर जाणाऱ्या रस्त्यावरून अ, हरणाची शिकार घेऊन, हरणाचं मांस घेऊन दोन व्यक्ती जात आहेत. अशी माहिती मिळाल्याबरोबर त्यांनी फॉरेस्ट अधिकाऱ्याशी संपर्क केला आणि फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर दोनशे छत्तीस बोराजंटी ते वैजापूर रस्त्यावर या ठिकाणी अ, चोपडा ग्रामीणचे पोलीस कर्मचारी आणि फॉरेस्टचे अधिकारी कर्मचारी यांनी ट्रॅप लावला. अ, साधारण साडे अकरा वाजताच्या सुमारास एक मोटरसायकल अ, त्यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे दिसून आली, ती थांबवली. अ, त्यांच्याजवळ जे सामान होतं त्या सामानाची झडती घेण्यात आली. त्यामध्ये अ, काळवीट प्राण्यांची दोन शिंग आणि त्यांचं मांस असं मिळून आलं. ते तिकडं वैजापूरकडे अ, घेऊन जात असल्याबद्दलची त्यांची अ, अ, त्यांनी सांगितले. अ, याबद्दल अ, वांगऱ्या बारेला राहणार टाकापाणी, तालुका वरला, जिल्हा बडवानी आणि धुरसिंग बारेला अ, राहणार वरुड, तालुका जिल्हा खरगोन या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. अ, फॉरेस्टचे अधिकारी अ, पुढील कारवाई वन्यजीव प्राणी संरक्षण अधिनियम याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे.
शेतीपासून दुरावत चाललेला शेतकरी पुन्हा शेतीकडे वळावा या उद्देशाने कोकणात लावणी कामांना नवा साज येताना दिसतोय. याच दृष्टिकोनातून संगमेश्वर तालुक्यातील कासे गावात जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये गावठी आणि घाटी गटातील ऐंशीहून अधिक बैलजोड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या आहेत. कमीत कमी वेळात शेतजमीन नांगरणाऱ्या बैलजोडीला विजयी घोषित करण्यात आले. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
नमस्कार, मी रुपेश गोताळ, गाव कासे. एकता उत्कर्ष मंडळ आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण गेली चार वर्ष आपण शेतकरी नांगरणी स्पर्धेचं आयोजन करत आहोत आणि या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी टोटल अठ्ठ्याऐंशी जोड्यांचं आगमन या मैदानामध्ये झालेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की इथल्या शेतकऱ्याने शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय असेल, पालेभाजी व्यवसाय असेल, अशा व्यवसाय करून इथला तरुण वर्ग गावात राहिला पाहिजे.
हॅलो, संतोष ठाकूर, सर्व देणगी आलेली आहे, तेवढी वाचून एकदा परत रिपीट करा.
आणि ह्या कार्यक्रम अशासाठीच करायचा आहे जेणेकरून हा एकमेव नांगरणी स्पर्धा हा कार्यक्रम आहे की ह्या कार्यक्रमाच्या ताकद एवढी आहे की इथे शंभर शेतकरी आपण उभे करू शकतो.
पहिल्यापासून जी देणगी आलेली आहे.
रहिवाशांकडून कन्व्हेन्स डीडच्या नावाखाली पैसे मागणाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले असून पासष्ट बेकायदा इमारत प्रकरणी रहिवाशांना सरकारकडून पूर्णपणे दिलासा मिळणार आहे, अशी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी माहिती दिली आहे.
परवा झालेल्या आझाद मैदान येथील आंदोलनामध्ये पासष्ट इमारतींच्या रहिवाशांनी जोरदार आझाद मैदान येथे आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला सरकारमधून सरकारमधले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट दिली होती आणि त्यांनी तिथे आश्वासन दिलं होतं की उद्या विधानभवनामध्ये याच संदर्भात यू डी डिपार्टमेंटचे मुख्य सचिव असीम गुप्ता यांच्यासोबत एक बैठक आयोजित करण्यात येईल. त्या बैठकीसाठी मी स्वतः, त्याचबरोबर या इमारतीतील काही रहिवासी, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही सर्व उपस्थित होतो. या मीटिंगमध्ये काही चांगले निर्णय घेण्यात आले. जमिनीचा मालकी हक्क जो आहे तो या रहिवाशांना देण्याचा निर्णय काल झालेला आहे आणि यू डी डिपार्टमेंटनी कलेक्टर साहेबांना फोन करून वर्ग दोनच्या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग एक करून सोसायटी करून या लोकांच्या नावे करण्याचे आदेश देखील काढलेले आहेत आणि लवकरच या पासष्ट इमारतींसाठी एक जी आर देखील काढला जाणार आहे. ज्या ज्या इमारती आरक्षणाच्या भूखंडांवर केल्या त्या आरक्षणांमध्ये काही शिथिलता देता येईल का याच्यासाठी देखील निर्णय झालेला आहे. आणि या सोसायटी कोर्टामध्ये इंटरव्हीन करून जे थोडा अधिकचा वेळ कोर्टाकडनं मागून या सोसायट्या लीगल करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि सरकारकडनं योग्य ते आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे. येत्या काळामध्ये या पासष्ट इमारतीतल्या लोकांना पूर्णपणे दिलासा मिळेल अशी आशा आम्हाला आहे.
अतिक्रमण शहर विकास कृती समितीच्या वतीने Patrakar Parishad घेऊन डॉक्टर गफ्फार कादरी यांनी महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या अतिक्रमण हटाव मोहिमेवर घणाघात केला आहे. तब्बल महिनाभरापासून शहरात अतिक्रमण हटाव मोहीम पालिकेच्या वतीने राबवण्यात येत आहे. लाखो लोक या मोहिमेत बाधित झाले असून पालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी बेजबाबदारपणे ही कारवाई केल्याचा आरोप डॉक्टर गफ्फार कादरी यांनी केला आहे. गरीब लोकांच्या न्याय हक्कासाठी गरज पडल्यास सर्वोच्च न्यायालयात जाणार असा इशाराही यावेळी यांनी Patrakar परिषदेतून दिला आहे. शहरातील महिलांवर लक्ष ठेवून पाठलाग करत चैन स्नॅचिंग करणाऱ्या एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली असून या आरोपीने तपासादरम्यान आणखीन पाच चोरीचे गुन्हे कबूल केले आहेत. पोलिसांनी दोन आरोपींना अटक करत लाखो रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपीचे नाव कन्हैया बोरसे असून तो यापूर्वी बँकेतील वसुली एजंट म्हणून काम करत होता. मात्र त्याने ही नोकरी सोडून सोनसाखळी चोरीच्या मार्गाने गुन्हेगारीकडे वळवण्याचा मार्ग स्वीकारला आहे.
कन्हैया वेगवेगळ्या भागात जाऊन एकट्या महिलांना लक्षात घेऊन त्यांच्या मागे लागायचा आणि संधी मिळताच सोनसाखळी हिसकावून पळ काढायचा, असे स्पष्टीकरण त्यांनी दिले असून पोलिसांनी कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे.
आठ दिवसामध्ये आमचे हे जे क्राईम ब्रँचचं चेन स्नॅचिंग विरोधी पथक आहे त्याचं हे दुसरी मोठी कारवाई आहे. गेल्या सुद्धा तीन चार दिवसापूर्वी सुद्धा आपण दिल्लीवरून चेन स्नॅचिंग करणारे आरोपी आणले होते आणि आता हा जो नागपूरमधलाच आरोपी आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत जवळजवळ शहरामध्ये पाच ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत, अजनी, बेलतरोडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये. तर त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेला आहे कन्हैया नारायण बोराशी, हा गोधनी या भागात राहणारा आरोपी आहे. सध्या त्याला ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी एकट्या महिला फिरत असतात अशा महिलांना गाठून त्यांचं चेन स्नॅचिंग करायचं आणि गाडीवरून त्या ठिकाणून निघून जायचं, अशा प्रकारची मोडस या आरोपीची आहे. आणि सदरचं जे काही सोनं आहे ते एखाद्या सोनाराला विकायचं आणि त्याच्याकडून पैसे स्वीकारायचे, अशा प्रकारची मोडस होती. आणि आमचं जे चेन स्नॅचिंग विरोधी पथक आहे ते गेले बऱ्याच दिवसापासून यांच्या पाठीमागं होतं आणि त्याच्यामध्ये काल आम्हाला याच्यामध्ये यश मिळालेलं आहे. तो आरोपी आणि संबंधित सोनार या दोन्ही यांना आम्ही अटक केलेला आहे आणि बेलतरोडी पोलीस स्टेशनला सध्या तो तपास दिलेला आहे. याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेलं जे वाहन आहे, दुचाकी गाडी, ती सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ सोन्या सोनं चोरीस गेलेलं आणि गाडी यासह एक लाख पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल निष्पन्न झालेला आहे आणि इथून पुढच्या गुन्ह्यामध्ये आता अटक करण्याची पुढील कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे.